ह्या मुलांनी सुद्धा काही आपल्यासमोर मुद्दे उपस्थित केले, तर मला वाटतं उर्दू माध्यमाबद्दल थोडीशी क्लॅरिटी करायला पाहिजे.
सर, उमेदवार ज्यावेळेस निवड प्रक्रिया करतो त्यावेळेला 6वी ते 8वीच्या गटामध्ये भाषा विषय इंग्रजी असेल, भाषा विषय मराठी असेल किंवा जो काही भाषा विषय आहे त्या भाषा विषयाच्या बाबतीमध्ये उमेदवाराचा पदवीचा जो विषय आहे सर तो आपण विचारात घेतलेला आहे. आणि जर उर्दू माध्यमामध्ये इंग्रजी भाषेची जर जागा आली असेल तर त्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं आहे की तो इंग्रजीच्या विषयाचं त्याला अध्यापन करायचं आहे. त्या अनुषंगाने विद्यार्थ्याचं पदवीचा इंग्रजी विषय विचारात घेऊन सर्व विद्यार्थ्यांना जे काही त्यासाठी पात्र असतील, प्रवर्ग असेल त्याचा किंवा खुल्या प्रवर्गाची जागा असेल, ह्या सर्व बाबी विचारात घेऊन त्या उमेदवाराला प्राधान्यक्रम दिलेत. आणि मूळ सर त्या उमेदवाराला तिकडे जायचं असेल तरच तो उमेदवार तिथं प्राधान्यक्रम देणार आहे. त्यामुळे ज्या उमेदवाराची उर्दू माध्यमात उर्दू माध्यमाशिवाय असं प्रकर्षाने नावं जरी दिसत असली तर त्या विद्यार्थ्याला इंग्रजी विषयाचं शिकवण्यासाठी तिथं जाणार आहे. त्यामुळे इथं काही चुकीचं झालंय अशातला प्रकार नाही.
असं वाटत नाही. बरोबर. आता राईट, thank you.
त्यामुळं
तर मला असं वाटतं की हे जे सगळे मुद्दे आहेत ना, हे आपण जर ते कोर्टाचे